नमस्कार मित्रांनो, कोकणामध्ये नारायण राणे यांना सर्वात मोठा धक्का. उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेने नारायण राणेंना फोडला घाम. नेमकी काय आहे बातमी? लोकसभा निवडणुकीनंतर कोकणामध्ये नारायण राणे यांनी विजय मिळवला, मात्र तो विजय कसा मिळवला यासाठी शिवसेनेचे माजी खासदार विनायक राऊत यांनी थेट त्यांना सुप्रीम कोर्टामध्ये आव्हान दिले आहे. या आव्हानामुळे नारायण राणे यांची खासदारकी आता धोक्यात आली आहे. जर हा निकाल नारायण राणेंच्या विरोधात लागला तर आता नारायण राणेंना आपली खासदारी गमवावी लागणार आहे. यातच आता कोकणामधून नारायण राणेंना सध्या त्यांचे सहकारी सोडत आहेत. यामुळे उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेला सिंधुदुर्ग, कुडाळ, मालवण या भागातून मोठे बळ मिळत आहे. नारायण राणेंचे सर्वात जवळचे आमदार असणारे परशुराम उपरकर यांनी नारायण राणेंची साथ सोडत त्यांना मोठा धक्का दिला आहे. यामुळे कोकणात सध्या एक एक कट्टर राणे समर्थक ठाकरेंच्या गळाला लागल्याने राणेंची आता मोठी पंचायत झाल्याचं चित्र आहे. खासदारकीही जाऊ शकते आणि आपले जवळचे सहकार्यही जाऊ शकतात, आता राणेंना कळू लागले आहे. त्यामुळे आगामी काही दिवसामध्ये विनायक राऊत पुन्हा सिंधुदुर्ग रत्नागिरीचे खासदार होऊ शकतात का, हा देखील सध्या प्रश्न आहे. मित्रांनो, आपल्याला काय वाटतंय? आपल्या